चला आज बनवायचं आहे आपल्याला कन्या भोजनचा स्वयंपाक. आणि त्याच्यासाठी बघा मी सुरुवातीला काळे हरभरे घेतलेले आणि ते रात्री आपण भिजत टाकलेले होते. छान भिजले गेलेले आहेत, आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे ते. आणि त्याच्यामध्ये बघा मी आता दालचिनी टाकलेली आहे, तेजपत्ता, मोठी विलायची, छोटी विलायची टाकलेली आहे. त्याच्याने खूप छान आपले काळे चणेची भाजी तयार होते आणि वास फ्लेवर पण खूप छान येतो. आणि थोडंसं तूप टाकायचं आपल्याला. झाकण लावून आता शिजवून घ्यायचे आपल्याला. एकच शिट्टी काढलेली मी, म्हणजे जास्त गाळ नाही होणार. आणि इकडे आपल्याला पुरी करायची आहे, त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते पण मळून घेतलेले मस्त. आणि इकडे बघा आपल्याला शिरा करायचा आहे, कढई ठेवलेली आहे मी. आणि हा स्वयंपाक फक्त आपण अर्ध्या तासात तयार केलेला आहे. आणि रवा चांगला भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये मस्त, थोडा वेळ लागतो, कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. 5-7 मिनटं लागतात रवा भाजण्यासाठी. आणि इकडे पुऱ्या पण चालू आहे आपल्या. इकडे कुकरमध्ये आपले काळे चणे पण शिजत आहे आणि इकडे आपण शिरा पण बनवतो आहे. आणि पटकन आपला अर्धा तासात स्वयंपाक मस्त कन्या भोजनाचा तयार होणार. आणि तूप टाकायचं आहे, गरम पाणी केलेलं होतं ते पण टाकलं मी, साखर पण टाकून झालेली आहे, विलायची पावडर, ड्रायफ्रूट्स ते पण टाकलेले आपण, बेदाणे टाकले आणि बदामाचे काप करून घेतले ते पण टाकले. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तूप थोडंसं जास्त लागतं म्हणजे शिरा मस्त तयार होतो. आता झाकण लावून होऊ द्यायचा आहे शिरा मस्त, छान फुलून येतो मस्त. आणि बघा झाकण काढायचं आहे, छान परतून घ्यायचा आहे शिरा. थोडासा जाडसरच रवा होता.
परत तूप टाकलेलं आहे मी. जवळजवळ मला मोठी वाटी तूप लागलेलं आहे जास्त प्रमाणात, त्याच्यामुळे शिरा एकदम मस्त तयार झालेला आहे. जसा आपण पाहिजे तसा शिरा तयार झालेला आपला मस्त. आणि इकडे बघा आता आपल्याला काळे चणे करायचे, शिरा तर तयार झालेला बघा. आणि इकडे आता काळे चणे पण आपले शिजून झालेले. आणि आता ते मसाला आपण एका वाटीमध्ये धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, हळद, मीठ आणि स्पेशल त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला आमचूर पावडर, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. काश्मीरी मिर्च पण टाकलेली आहे. आणि पाणी टाकायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. खूप छान तयार होते आपली काळ्या हरभऱ्याची भाजी आणि काळे चणे पण म्हणू शकतो आपण. व कन्या भोजनाला हेच चालतं, पुरी, शिरा आणि काळ्या हरभऱ्याची भाजी, सुकी भाजी. आता पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, मसाला टाकून घ्यायचा आहे आणि काळे चणे शिजलेले ते पण टाकून घ्यायचे आपल्याला. मिक्स करून घ्यायचे. आणि कसुरी मेथी टाकलेली मी थोडी, त्याच्याने पण खूप छान होतात आपले काळे चणे. आणि वरून थोडंसं तूप टाकायचं आपल्याला नंतर, कोरडे झाल्यानंतर चणे. झाकण ठेवून थोड्या वेळ होऊ द्यायचे. आणि बघा आता मस्त आपले काळे चणे तयार झालेले. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि आपण तयार केलेल्या अर्धा तासामध्ये स्वयंपाक. आणि बघा छान तयार झालेले आपले काळे चणे. तूप टाकलेले बघा 1 चमचा. तयार झाली बघा आपली. आणि इकडे शिरा पण बघा किती छान तयार झालेला मस्त. आणि पुरी पण आपली तयार झालेली आहे.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा, सगळं झालेलं आपलं अर्धा तासामध्ये.